ओम शांती. आज आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आपल्या स्वधर्माला विसरणे हीच सर्वात मोठी चूक आहे. आता तुम्हाला अभूल अर्थात बिनचूक बनायचे आहे. आपल्या घराची आणि राज्याची आठवण करायची आहे. प्रश्न, तुम्हा मुलांची कोणती अवस्था वेळेच्या समीपतेची निशाणी आहे? उत्तर, तुम्ही मुले जेव्हा आठवणीच्या यात्रेमध्ये कायमचे निमग्न राहाल, बुद्धीचे भटकणे बंद होईल, वाणीमध्ये आठवणीची धार, ताकद येईल, अपार खुशीमध्ये राहाल. घडोघडी आपल्या सतयुगी दुनियेची दृश्ये समोर येत राहतील, तेव्हा समजा वेळ जवळ आहे. विनाशाला वेळ लागत नाही. यासाठी बाबांच्या आठवणीचा चार्ट वाढवायचा आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, नेहमी याच नशेमध्ये रहा की आपण आता हे शिक्षण पूर्ण करून मनुष्यापासून देवता म्हणजेच विश्वाचे मालक बनणार. आपल्या राज्यामध्ये पवित्रता, सुख, शांती सर्व काही असेल, त्याला कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. दोन, इकडून त्या पलीकडे जाण्यासाठी बाबांच्या आठवणीच्या यात्रेमध्ये चांगले पोहणारे बनायचे आहे. मायेचे घुटके खायचे नाही. आपली तपासणी करायची आहे. आठवणीच्या चार्टला यथार्थपणे समजून लिहायचे आहे. आजचे वरदान आहे पुरुषार्थ आणि प्रारब्धाच्या हिशेबाला जाणून तीव्र गतीने पुढे जाणारे ज्ञान संपन्न भव. स्पष्टीकरण आहे, पुरुषार्थाद्वारे दीर्घकाळाचे प्रारब्ध बनविण्याची हीच वेळ आहे. म्हणून ज्ञान संपन्न बनून तीव्र गतीने पुढे चला. यामध्ये असा विचार करू नका की आज नाही तर उद्या बदलूच. यालाच निष्काळजीपणा म्हटले जाते. आतापर्यंत बापदादा स्नेहाचे सागर बनून सर्व नात्याच्या प्रेमाने मुलांचा निष्काळजीपणा साधारण पुरुषार्थ बघत ऐकत असताना देखील एक्स्ट्रा मार्क्स देऊन पुढे नेत आहे. तर ज्ञान संपन्न बनून हिंमत आणि मदतीच्या विशेष वरदानांचा लाभ घ्या. स्लोगन आहे, प्रकृतीचे दास बनणारेच उदास होतात, म्हणून प्रकृतीजीत बना. ओम शांती.